आईला लय टेन्शन आलंय आज. मित्रांनो, आज मी जरा टेन्शन मध्ये आहे. काय झालं तर गावात गेलो मी सकाळी. गावात गेल्यावर सकाळी किरकोळ भांडण चालू होतं दोघांचं. त्याच्यामध्ये मी काय केलं नाही बघा, फक्त मिटवायला गेलतो आणि मिटवायला गेल्यावर मलाच खाली पडलं. त्यांना बिटानं लय हाणलेत, तिटानं इतकं हाणलेत ना काय करू ना, बोकणं बोकणं केले तिटानं हाणून. मी पण काय कमी नाही, पंधरा वर्ष वाघाचं मटण खाल्लो, तांगड्या ना बिंगड्या. तुम्हाला एक सांगायचं म्हटलं ना, भांडण सोडवायला जायचं काय नाही हो, लय हाणले तिटानं. बारके बारके शेंबडं पोरं येतोय बघा, कुत्र्यावणे आणलेत कुत्र्यावणे. मी काय मारबीर खाल्लो नसतो, मी पण पट्ट्या डेंजर आहे. काय करू ते, मी इकडं लक्ष होतं आणि मागणं येऊन मलाच बसलं येत आणि मध्ये मीच होतो. काय कुत्रावणे आणले. अवघड आहे भांडण सोडायला जायचं, लय अवघड आहे भांडण सोडायला. आईला अयो बाबू, अंग इकडं दुखायलाय ना, हाडाचं खेळकोळा झालाय खेळकोळा. काय करू तो आता, जातो अजून एक नाईन्टी वडतो, अजून एक नाईन्टी वडून ना फर्स्ट क्लास मध्ये अजून संध्याकाळी सात वाजता कट्ट्यावर जातो. मग एकाला दाखवतो आपला हिस्सा काय, सोडा ना याला आपण पट्ट्या. काय मला उठायचं होईल ना, थोडं विश्रांती घेतो इथंच.
<laughs> No, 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 no. <laughs>